मध्ये अर्बन नक्षल शिरल्याचा आरोप शिवसेना आमदार मनीषा कायंदेंनी केलाय आणि त्यावरून आमदार रोहित पवारांनी कायंदेंवर टीका केलेली आहे. वारीचा अपमान करणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी रोहित पवारांनी केली.
आपल्याला माहित आहे की महाराष्ट्र राज्य येत्या अधिवेशनात महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक आणणार आहे आणि हे विधेयक देखील या अशा गोष्टींना अटकाव करण्यासाठीच आहे. तर हे गंभीर प्रकार आहे. मागे देखील काही दिवसांपूर्वी काही लोकांनी वारीवर मटणाचे तुकडे टाकण्याचं काम केलं. तसंच इकडे आपण पाहतो की बंड्याताता कराडकर यांनी देखील या सगळ्या विषयावर खूप भाष्य केलेलं आहे आणि या सगळ्यापासून सरकारलाही त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन देखील दिलेलं आहे. तर या अतिशय गंभीर बाब आहे आणि आता 2 दिवसातच आषाढी एकादशी पण येते, तर मला असं वाटतं त्वरित शासनाने याच्यावर गंभीर काहीतरी ॲक्शन घ्यावी.
वारकऱ्यांचा, पवित्र वारीचा, संतांच्या विचाराचा आणि संविधानाचा अवमान करणारे जे कोणी आमदार असतील, जे कोणी नेते असतील, त्यांच्यावर कारवाई ही केलीच पाहिजे. मग आता कुठेतरी भाजपचा विचार स्वीकारावा लागेल, भाजपच्या नेत्यांना खुश करावं लागेल आणि जनसुरक्षा कायदा जो संविधानाच्या विरोधात आहे तो आणत असताना भाजपला मदत करावी लागेल. म्हणून कदाचित त्या आमदार महोदया त्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य केलं, पण त्या वक्तव्याचा आम्ही निषेध करतो, कारण ते वक्तव्य संविधानाच्या विरोधात आहे आणि वारकरी संप्रदायाच्या विरोधात आहे आणि पवित्र वारी आणि संतांच्या विचाराच्या विरोधात आहे. आम्ही या गोष्टीचा, त्या विधानाचा आम्ही सर्वजण निषेध करतो.
तर मनीषा कायंदे यांच्या वारीतील अर्बन नक्षलवादाच्या वक्तव्यावर संविधान समता दिंडीचे दिंडी चालक हभप श्यामसुंदर महाराज यांच्याशी आमचे प्रतिनिधी सुजित काळंग यांनी बातचीत केली आहे, बघूया.
महाराज, काय सांगाल की हे जे अर्बन नक्षल आणि वारी अशा पद्धतीचं समीकरण काही एक जोडलं जातं आहे, या संदर्भात टीका प्रतिटीका होते, त्या संदर्भात तुमचं म्हणणं काय?
खरं तर संविधान समता दिंडी कशासाठी निघालेली आहे की संतांनी या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जे मूल्य रुजवली की स्त्री पुरुष भेद संपला पाहिजे, जातीय भेद संपला पाहिजे, धर्माचा भेद संपला पाहिजे आणि एक आनंदी समाज निर्माण झाला पाहिजे, याच्यासाठी संतांनी काम केलं. आणि जे अशा प्रकारचा त्रास होणारी लोक आहेत त्यांच्याबद्दल मला एवढंच म्हणायचं आहे की त्यांना संत विचारावर श्रद्धा नाही आणि संविधानावर श्रद्धा नाही.
अगदी. याआधी सुद्धा प्रयत्न झालेले आहेत, काही एक पत्र दिले गेलेले आहेत, टीका वगैरे या सगळ्यावर झालेल्या आहेत, तर त्या त्यावेळी नेमकं कशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही बघितलं किंवा कशी वाटचाल झाली ही सगळी?
नाही, या गेले 3-4 वर्षापासून ज्यावेळेपासून संविधान समता दिंडी निघते आहे त्यावेळेपासून असे प्रयत्न चालू आहेत. यावर्षीही पुण्याच्या पोलीस आयुक्तांना पत्र देऊन की ते काय असं होणार आहे तसं होणार आहे वगैरे वगैरे सांगितलं होतं. पोलिसांनी आमच्याबद्दल येऊन चर्चा केली आणि आमचे काही जुने असणारे आमचे सगळे डॉक्युमेंट्स वगैरे तपासले तर कुठेही अशा प्रकारचं आमचं काही नाही आहे असं त्यांच्या लक्षात आल्यानं पोलिसांना आम्हाला कुठेही त्रास दिला नाही. उलट जागोजाग असे काही लोक विघातक कृत्य करू शकतात असं वाटल्यामुळे पोलीस आमच्या सतत सोबत आहेत. आणि मला एक त्याच्या निमित्तानं इशारा द्यायचा आहे की त्यांनी जे वक्तव्य केले ते हे पत्र देणाऱ्यांनी की दिंडीमध्ये हे काहीतरी गडबड करतील, अशांतता निर्माण करतील, अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं आहे. मला तर अशी शंका आहे की यांना दिंडीमध्ये काहीतरी अशांतता निर्माण करायची आहे आणि त्याचं खापर आमच्यावर फोडायचं आहे आणि म्हणून त्यांनी मुद्दाम तशा प्रकारचं त्या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे. आम्ही आजच पोलिसांना आणि मुख्यमंत्र्यांना सुद्धा याबाबत पत्र देणार आहोत की सरकारनं आणि पोलिसांनी काळजी घ्यावी, कारण वारकऱ्यांच्या दिंडीमध्ये संविधान समता दिंडी किंवा इतर जे सगळे लोक आहेत ते काहीतरी गडबड करतील अशी त्यांनी जी शक्यता वर्तवली आहे ते आमचं नाव पुढे करून त्यांना काहीतरी करायचं असेल म्हणून त्याच्यावर पोलिसांनी काळजी घ्यावी आणि ज्यांनी हे पत्र दिलेले आहेत तुम्हालाही माहिती कशी मिळाली याबद्दल त्यांची चौकशी करावी अशी आमची मागणी आहे.
कॅमेरामॅन सुरेश सावंतसह सुजित काळंगे, pudhari news, Pandharpur.